नमस्कार, मी बॉन्ड पेपरवर लिहून देतो, येत्या विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे एकही उमेदवार देणार नाहीत. हे वाक्य आहे ओबीसी आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके यांचं. जर येत्या विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगेंनी एकही उमेदवार दिला नाही तर आतापर्यंत त्यांनी जे काही केलं ते फक्त आणि फक्त शरद पवारांच्या सांगण्यावरूनच केलं हे निश्चित होईल. हे वाक्य आहे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांचं. 2 दिवसाअगोदर मनोज जरांगेंनी आपलं 9 दिवसाचं उपोषण स्थगित केलं आणि त्यानंतर बोलतावेळी मनोज जरांगेंनी पहिल्यांदा कुठल्या एका राजकीय पक्षाला नाही तर सर्वच राजकीय पक्षांना टार्गेट केलं. मनोज जरांगे म्हणले की मराठ्यांचं कुणालाही काहीही घेणं देणं नाही, कोणीही मराठ्यांना आरक्षण देणार नाही. जर आता आपल्याला आरक्षण पाहिजे असेल तर आपल्याला स्वतः सत्तेत जावं लागेल. आणि जरांगेंनी असं म्हटल्यावर मनोज जरांगे येत्या विधानसभा निवडणुकीत आपले उमेदवार देतील अशा चर्चांना महाराष्ट्रामध्ये उधाण आलं. आता मनोज जरांगे निवडणुकीत येणार हे ऐकताच महाराष्ट्रात सगळ्यात पहिले नवनवीन तयार झालेल्या तिसऱ्या आघाडीनं मनोज जरांगेंनी आमच्यासोबत यावं अशी इच्छा व्यक्त केली. तिसरी आघाडी म्हणजेच छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू आणि राजू शेट्टी. आता जर मनोज जरांगे निवडणुकात आले किंवा त्यांनी त्यांचे उमेदवार उभे केले तर काही नवल वाटण्यासारखं नाही आहे, कारण मागच्या 15 वर्षात महाराष्ट्रातच नाही तर संबंध देशात असे बरेच नेते झाले, त्यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात एका आंदोलनातून केली आणि नंतर ते राजकारणात गेले आणि यशस्वी नेतेही झाले. याचे काही उदाहरणं या व्हिडिओच्या समोर मी तुम्हाला देणार आहे. आता नेमकं येत्या विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील खरंच उमेदवार देतील का? जर मनोज जरांगेंनी उमेदवार दिले तर मराठा समाज 100% मनोज जरांगेंच्या पाठीमागं उभा राहील का? मनोज जरांगेंनी जर विधानसभेला उमेदवार दिले तर त्याचा महायुतीवर आणि महाविकास आघाडीवर कसा प्रभाव पडेल, कोणाचा फायदा होईल, कोणाचं नुकसान होईल? आणि सगळ्यात शेवटचं, मनोज जरांगेंना जर विधानसभा लढायची असेल तर त्यांच्यासमोर कोणकोणते राजकीय पर्याय सध्या उपलब्ध आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या एका व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळं पुढचे काही मिनिटं माझ्यासोबत नक्की थांबा. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर पहिल्यांदा चॅनलवर आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, साईटला दिलेली घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. कुठल्याही प्रकारचा टाइमपास न करता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओची. मनोज जरांगे खरंच विधानसभेत उमेदवार देतील का? व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला काही अशा नेत्यांची नावं सांगणार आहे ज्यांनी मागच्या 10 वर्षात किंवा 15 वर्षात एका आंदोलनातून सुरुवात केली आणि नंतर ते राजकारणात गेले आणि यशस्वी राज्यकर्तेही झाले. याचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं उदाहरण म्हणजे हार्दिक पटेल. गुजरातमध्ये पाटीदार समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी हार्दिक पटेलांनी आंदोलन केलं. 2015 साली त्यांनी संपूर्ण गुजरातमध्ये रान पेटवलं, पाटीदार समाजाचे मोठमोठे आंदोलनं झाली. त्यानंतर सत्ताधारी आरक्षण देत नाहीत म्हणून हे हार्दिक पटेल काँग्रेसमध्ये सामील झाले, काँग्रेसमध्ये ते आमदार झाले, नंतर समोर जाऊन ते भाजपमध्ये गेले आणि आता ते भाजपमध्ये आमदार आहेत. म्हणजे हार्दिक पटेल एक यशस्वी राज्यकर्ते झाले, पण तिथल्या पाटीदार समाजाला ओबीसीतून आरक्षण मात्र काही मिळालं नाही. पण याच आंदोलनाचं यश म्हणून केंद्र सरकारनं आपल्या देशामध्ये EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांसाठी एक 10% EWS आरक्षण म्हणून काढलं. याचं दुसरं उदाहरण आहे दिल्लीचे अरविंद केजरीवाल. दिल्लीच्या अरविंद केजरीवालांनी दिल्लीच्या रामलीला मैदानात अण्णा हजारेंसोबत आंदोलन केलं, भ्रष्टाचार विरोधी त्यांचं ते आंदोलन होते. नंतर ते म्हणाले, जर राजकारणातली घाण साफ करायची असेल तर स्वतः राजकारणात जावं लागेल आणि तिथं जाऊनच ती घाण साफ करावी लागेल. ते नंतर राजकारणात गेले आणि अरविंद केजरीवाल किती यशस्वी राज्यकर्ते झाले हे तुम्हाला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. तिसरं उदाहरण आहे ते म्हणजे जिग्नेश मेवानी, ज्यांनी दलित समाजाच्या सुरक्षिततेसाठी किंवा चांगल्या भविष्यासाठी आंदोलनं केली. नंतर ती जिग्नेश मेवानी सध्या काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळं असे बरेच नेते आहेत ज्यांनी एका आंदोलनातून सुरुवात केली आणि पुढे जाऊन ते राजकारणात गेले. आता आजच्या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा भाग, जर मनोज जरांगेंनी उमेदवार दिले तर त्याचा महायुतीवर आणि महाविकास आघाडीवर कसा प्रभाव पडेल. जर मनोज जरांगेंनी स्वतःचे उमेदवार येत्या विधानसभा निवडणुकीत दिले तर त्याचा सगळ्यात मोठा फटका बसेल तो म्हणजे महाविकास आघाडीला आणि त्यातही शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीला. त्याचं कारण असं आहे की विधानसभेच्या निवडणुकीत पवार साहेबांनी अत्यंत डोक्याचा वापर करून कोणत्या जातीचं किती मतदान आहे, किती ओबीसी मतदान आहे, किती मराठा मतदान आहे या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून एकदम चांगले उमेदवार निवडणुकीत उतरवले आणि मराठा ओबीसी आरक्षण वादाचा सगळ्यात जास्त फायदा झाला तो फक्त आणि शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीला. आता जर मनोज जरांगेंनी स्वतःचे उमेदवार मैदानात उतरवले तर शरद पवारांना जे मतदान लोकसभेला मिळालं ते मतदान विधानसभेला मिळणार नाही आणि त्याचा फटका सगळ्यात जास्त पवार साहेबांना बसण्याची शक्यता आहे. आता नेमकं पुढे काय होईल ते सांगता येत नाही, पण जो काही इतिहास आहे, जे काही लोकसभेचे निकाल आहे त्याच्याहून तरी हाच निष्कर्ष निघतो. शरद पवारांसोबतच महाविकास आघाडीत जे अजून दोन पक्ष आहेत, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, यांनाही याचा फटका बसण्याचा जास्तीत जास्त चान्स आहे. आता दुसरी गोष्ट, महायुतीवर याचा काय प्रभाव पडेल? महायुतीवर याचा डायरेक्ट जास्त प्रभाव पडणार नाही, कारण लोकसभेच्या निवडणुकीतही जास्त मनोज जरांगे समर्थकांचं मतदान महायुतीला झालं नाही, त्यामुळं महायुतीला याचा डायरेक्ट कुठलाही फटका बसणार नाही. उलटा जर तुम्ही विचार केला तर महायुतीला एक बाजूने याचा फायदाच होईल, कारण मनोज जरांगेंनी जर उमेदवार दिले तर जे काही विरोधातलं मतदान आहे ते महाविकास आघाडी आणि मनोज जरांगे पाटील असं डिवाइड होऊन कुठंतरी महायुतीचा यात फायदाही होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर हे आहे एक संपूर्ण गणित की महाविकास आघाडी आणि महायुतीवर याचा कशा प्रकारे प्रभाव पडेल. आता मनोज जरांगेंना जर निवडणूक लढवायची असेल तर निवडणुकीला फक्त 2 महिन्यांचा कालावधी आता बाकी आहे. त्यामुळे मनोज जरांगेंजवळ कोणकोणते राजकीय पर्याय आहेत, कोणकोणत्या नेत्यांसोबत जाऊन मनोज जरांगे या निवडणुकीत खंबीरपणे उभे राहू शकतात ते मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिला पर्याय आहे तो म्हणजे महायुतीसोबत जाणं, कारण केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे. जर महायुतीत मनोज जरांगे पाटील गेले तर केंद्राची त्यात मदत होऊ शकते आणि लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा विचार केला जाऊ शकतो. पण सध्याची महाराष्ट्रातली परिस्थिती पाहता मनोज जरांगे महायुतीत जातील याची काहीही शंका वाटत नाही. मनोज जरांगेंजवळ दुसरा पर्याय आहे ते म्हणजे महाविकास आघाडीसोबत जाणं, जिथे शरदचंद्र पवार आहेत. पण जर मनोज जरांगे शरदचंद्र पवारांसोबत गेले तर मनोज जरांगेंनी आतापर्यंत जे काही केलं ते पवारांच्या सांगण्यावरून केलं, असे जे आरोप वारंवार जरांगे पाटलांवर होतात त्या आरोपांना कुठंतरी अजून वाव मिळेल आणि जरांगे पाटलांच्या समर्थकांच्या संख्येला कुठंतरी फटका बसेल. त्यामुळं मनोज जरांगे पाटील महाविकास आघाडीसोबतही जातील का नाही यासमोर खूप मोठं प्रश्नार्थक चिन्ह आहे. मनोज जरांगेंसाठी तिसरा पर्याय आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. मराठा समाज आणि SC ST समाज मिळून महाराष्ट्रात जर लढले आणि हे सगळ्या मतदानावर त्यांनी स्वतःचा अधिकार मिळवला तर त्यांच्या कुठंतरी चांगल्या जागा महाराष्ट्रात विधानसभेला येऊ शकतात. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी आणि जरांगे पाटील हे एक चांगलं कॉम्बिनेशन होऊ शकतं आणि हा पर्यायही मनोज जरांगेंजवळ आहे. मनोज जरांगेंजवळ चौथा पर्याय तो म्हणजे तिसरी आघाडी. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं, महाराष्ट्रामध्ये नवनवीन बच्चू कडू, छत्रपती संभाजीराजे आणि राजू शेट्टी जे शेतकरी नेते आहेत यांनी एक तिसरी आघाडी तयार केली, ज्यामध्ये बच्चू कडूंना एक गोरगरिबांचं कैवारी मानलं जातं, छत्रपती संभाजीराजेंच्या मागं शिवरायांचा इतिहास आहे आणि राजू शेट्टी शेतकरी नेते आहेत आणि त्यामध्ये जरांगे. त्यामुळं हे एक असं एक नवीन आघाडी महाराष्ट्रामध्ये म्हणू शकते आणि तिला नक्कीच यश मिळू शकतं जर जरांगे पाटलांनी साथ दिली तर. आणि सगळ्यात शेवटचा पर्याय जरांगे पाटलांसमोर आहे तो म्हणजे मराठा समाजाच्या नावानं किंवा अशा कुठल्या तरी वेगळ्या नावानं स्वतःचा एक स्वतंत्र पक्ष काढायचा आणि आपले स्वतःचे 288 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचे. हे सगळे पर्याय मनोज दादा जरांगे पाटलांजवळ खुले आहेत. आता नेमकं मनोज जरांगे खरंच येत्या विधानसभेत उमेदवार देतील का? मनोज जरांगेंना ओबीसी मराठा समाज 100% साथ देईल का? मनोज जरांगे कोणासोबत जातील की मनोज जरांगे निवडणुकीत उतरणारच नाहीत? या संपूर्ण विषयांवर तुम्हाला जे काही वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. महाराष्ट्राचा एक जबाबदार नागरिक म्हणून कमेंट बॉक्समध्ये बोलायला बिलकुल विसरू नका. परत एकदा तेच सांगेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, साईटला दिलेली घंटा दाबा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक माहितीपूर्ण आणि महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. आजच्यासाठी एवढंच. परत भेटूयात एका अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.